अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयुष्यात श्रीमंत होण्यासाठी, धनाला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरामध्ये असणारी जी गरिबी किंवा जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य कुठेतरी संपण्यासाठी आणि गरिबी कमी करण्यासाठी काही विशेष आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या काही वस्तू आहेत ज्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत. या वस्तूंची स्थापना तुम्हाला तुमच्या घरात करायची आहे. ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये असल्याने तुमच्या घराकडे सदैव लक्ष्मी आकर्षित होईल, सदैव तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न राहील आणि आलेली किंवा तुमच्या घरात असणारी जी लक्ष्मी आहे ना ती अखंड स्वरूपाने स्थिर होईल. बघा, पैसा तुमच्याकडे येत जाईल आणि आलेला पैसा जो आहे तो टिकतही जाईल. बऱ्याच वेळा असं होतं की पैसा येतो पण तो टिकत नाही, येतो कमी पण तो जातो जास्त. अशाही बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आहेत, बऱ्याच लोकांची अशी परिस्थिती आहे की ताई महिन्याला दहा हजार येतात पण आमचा महिन्याचा खर्च वीस हजार होतो, कसं मॅनेज करायचं कसं भागवायचं कळत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की ताई महिन्याला पाच पन्नास हजार रुपये येतात पण महिन्या अखेरीस पाच हजार पण खिशामध्ये नसतात, कुठे पैसा जातो कळत नाही, कारण लक्ष्मी चंचल आहे, लक्ष्मी स्थिर नाहीये. या चार वस्तू सांगणार आहे, त्यातील एक वस्तू जरी तुमच्या घरामध्ये असेल ना तर लक्ष्मी तुमच्या घराकडे प्रसन्नही होईल, पैसा यायलाही लागेल आणि आलेला जो पैसा आहे तो टिकायलाही लागेल. आता काय उपाय आहे, कुठल्या वस्तू आहेत हे सगळं पुढे व्यवस्थित सांगते, फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला हा जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे हा उपाय सलग एकवीस दिवस करायचा आहे. पहिला उपाय, ठीक आहे. तुमच्या घरात खूपच गरिबी असेल, वर्षानुवर्षांपासून गरिबी दिवस काढताय, मुलांच्या फीस भरायला पैसे नाहीत, हॉस्पिटलला जायला पैसे नाहीत, अगदी पैशांसाठी वनवन करतोय पण पैसाच बघ बघायला भेटत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की पैसाच बघायला भेटत नाही, त्यांच्यासाठी हा पहिला आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्हाला काय करायचंय, सलग एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. कुठल्याही शुक्रवारपासून या उपायाची सुरुवात करायची आहे. तुम्हाला सायंकाळी साडेसात ते साडेसातच्याच वेळात ही सेवा करायची आहे. याच्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे, स्वच्छ सुंदर एक दिवा घ्यायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकवाची पाच बोटं लावायची आहेत, दिव्याला एक स्वस्तिक काढायचं आहे, दिव्यामध्ये दोन वातींची करून एक वात घालायची आहे आणि थोडंसं तेल म्हणजे तिळीचं तेल किंवा जे तूप असतं हे तूप घालायचं आहे.
हे घातल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर, आता हा माझा मुख्य दरवाजा आहे, हा मुख्य प्रवेशद्वार आहे, हा आतला भाग आहे आणि हा बाहेरचा भाग आहे, हा बाहेरचा आणि हा आतला. तर बाहेरच्या बाजूने उजव्या साईडला मी आता बाहेरून आतमध्ये जात आहे, तेव्हा आतमध्ये जात असताना जो बा जो उजवा भाग मला लागेल, ठीक आहे, बाहेरून आतमध्ये जात असताना जो उजवा भाग लागेल त्या उजव्या भागाला हा दिवा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. दिव्याला एक फूल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर या दिव्याला थोडंसं अत्तर लावायचं आहे. ठीक आहे, दिव्याचं पूजन, एकंदरीत दिव्याचं पूजन करून घ्यायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या. अगोदर एक छोटंसं प्लेट घ्या, त्याच्यामध्ये अक्षदा घाला आणि त्याच्यावरतीच हा दिवा बरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवून द्या. त्याच्यानंतर काय करायचं तर दिव्यामध्ये सात लवंग अर्पण करायच्या. सातही लवंग अर्पण करत असताना महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं. सगळ्यात अगोदर एक लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, लवंग अर्पण करायचं. पुन्हा लवंग घ्यायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, ते लवंग अर्पण करायचं. अशा सातही लवंगा महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करत तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहे. हे करून तुमचं झालं. दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद सोडायची. इतकं करून झालं की हा जो दिवा आहे हा दिवा दोन तीन तास तरी प्रज्वलित राहील, पेटताच राहील याची काळजी घ्यायची आहे. सलग एकवीस दिवस हा उपाय करायचा. सलग एकवीस दिवस रोज सकाळी दिवा घासण्यासाठी घ्या, घासून स्वच्छ करा. संध्याकाळी साडेसात ते साडेसातच्या वेळात बरोबर दिवा तिथे लावायचा. दोन वातींची पिळून एक वात घालायची, सात लवंगा घालायच्या, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. त्याच्यानंतर दिव्याला फुल अर्पण करायचं. दिव्याच्या खाली ठेवलेल्या अक्षदा ज्या आहेत त्या घरातील धान्याच्या साठ्यातही टाकू शकतात किंवा घराच्या बाहेर पशुपक्ष्यांना तुम्ही खाऊ घातल्या तरीही चालतील. बघा, असं म्हटलं जातं की साडेसहा ते साडेसातची जी वेळ आहे ती लक्ष्मी प्राप्तीची वेळ आहे. या वेळामध्ये साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घराच्या उंबरठ्यापर्यंत आलेली असते. जर त्या वेळात तुम्ही घरामध्ये काही पूजापाठ आराधना करत असाल तर उंबरठ्यापर्यंत आलेली जी लक्ष्मी आहे ती आपल्या घरात प्रवेश करते. जेव्हा सलग एकवीस दिवस ओळीने तुम्ही हा दिवा लावाल तेव्हा एकदा तरी तेव्हा एकदा तरी तुमच्या उंबरठ्यापर्यंत आलेली लक्ष्मी तुमच्या घरात येईल. आणि जेव्हा ती तुमच्या घरात येईल ना तेव्हा तुमचे दिवस बदलायला लागतील. बघा, अत्यंत अत्यंत लक्ष्मी प्राप्तीचा हा प्रभावी उपाय आहे. ठीक आहे, हा पहिला उपाय. त्याच्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला सांगतेय, तुम्हाला कासव घ्यायचंय. बऱ्याच लोकांच्या घरात तुम्ही बघत असाल की कासव असतं. कासव ज्याला भगवान श्री विष्णूंचं स्वरूप मानलं जातं. बघा, जेव्हा भगवान श्री विष्णूंची प्राप्त कृपा सॉरी जेव्हा भगवान श्री विष्णूंची कृपा आपल्या घरावरती असते त्या घरात धन खेचलं जातं. कारण माता लक्ष्मी यांचे पती असणारे भगवान श्री विष्णू त्यांची जेव्हा आपल्या घरामध्ये कृपा असते ना तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. म्हणून तुम्हाला एक कासव घ्यायचंय, त्यामध्ये पाणी घालायचंय, ते उत्तर दिशेला ठेवायचं आहे, अखंड स्वरूपाने ठेवायचं. रोज त्यातलं पाणी जे आहे ते बदलत जायचं. अजूनही ज्यांच्या घरामध्ये कासव नाही त्यांनी आवर्जून कासव आणा. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, बघा, तुम्हाला पिरॅमिडची एक पट्टी घ्यायची. कुठलेही पूजेचं साहित्य भेटतं, स्वामी केंद्र जिथे असतं तिथेही तुम्हाला सहज मिळून जाईल. तिथून तुम्हाला पिरॅमिडची एक पट्टी घ्यायची आहे आणि ती पट्टी मुख्य प्रवेशद्वाराला तुम्हाला लावायची. ठीक आहे. यानेही तुमच्या घराकडे सदैव लक्ष्मी आकर्षित राहील. आपल्यापैकी मला वाटते नव्वद टक्के लोकांकडे असेल, ज्यांच्याकडे अजूनही नाही त्यांनी आवर्जून आणा. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला धुमावती चक्र घ्यायचे. हे धुमावती चक्र हे तुम्हाला पूजेचं साहित्य जिथे भेटतं तिथे किंवा लक्ष्मीचं जिथे मंदिर वगैरे असेल तिथेही तुम्हाला ते भेटेल. हे चक्र आपल्या घराला असल्याने सदैव लक्ष्मी आकर्षित असते. घरामध्ये धनाचे प्रश्न किंवा जी आर्थिक परिस्थिती बेताची येते किंवा सतत गरिबी, हे सगळे प्रश्न सुटून जातात. धुमावती चक्रामध्ये इतकी शक्ती असते की पैसा, धन हे सगळं आपल्याकडे खेचलं जातं. त्याच्यानंतर त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे बघा, अष्टलक्ष्मी कवच. अष्टलक्ष्मी कवच असतं, तेही पूजेचं साहित्य जिथे भेटतं तिथे तुम्हाला सहज मिळेल. आपल्यापैकी बऱ्याच लोकांकडे ते अष्टलक्ष्मी चक्र सुद्धा आहे, कारण बऱ्याच लोकांनी मला वाटतं की आता पाडव्यालाही लावलेलं आहे, पौर्णिमेला आपण लावतो. बऱ्याच वेळा हे चक्र जे आहे ना, हे आपण आपल्या घरामध्ये म्हणजे हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला असल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. लक्ष्मीला स्थिर करायचं असेल तर त्याच्यासाठी अष्टलक्ष्मी चक्र हे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला असणं खूप महत्त्वाचं असतं. ठीक आहे. आता याच्यानंतरचा सगळ्यात प्रभावी उपाय तुम्हाला सांगते. हा उपाय कुठल्याही पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक लघु नारळ लागणार आहे. दुकानदारांना सांगा, दादा मला लघु नारळ द्या. पूजेचं साहित्य भेटतं तिथेच जा, त्यांना सांगा लघु नारळ. एक छोटासा नारळ असतो जो उपायांसाठी असतो. स्वामी मठात भेटतो. जे वसई विरारच्या भागात राहत असेल तर वसईचा जो मठ आहे तर त्या मठामध्ये सगळं साहित्य आहे, लघु नारळही आहे. मी स्वतः तिथूनच घेतलेला आहे. तर तिथून तुम्हाला एक लघु नारळ घ्यायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी शक्यतो हा आपल्याला घरी आणायचा आहे. कधीही आणला तरी पौर्णिमेच्या दिवशी त्याचं पूजन करायचं आहे. प्लेटमध्ये ठेवायचं आहे, हळदी कुंकू सगळं त्याला अर्पण करायचं आहे, धूप दीप सगळं काही त्याला दाखवायचं आहे. लाल रंगाचं एक छोटं कापड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हा लघु नारळ ठेवायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला जी काळी हळद असते, काळी हळद तीही तुम्हाला तिकडे मिळून जाईल. तुम्हाला तिथून काळी हळद घ्यायची आहे, काळ्या हळदीचा एक तुकडा त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. त्याच्यानंतर त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे आणि नारळाची आणि हळदीची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. त्याच्यानंतर उजव्या हातामध्ये ही पोटली घ्यायची, इच्छित मनोकामना व्यक्त करायची. एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं, म्हणजे नकारात्मकता निगेटिव्हिटी संपवण्यासाठी एक वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि एक वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं. तीनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर बघा, सॉरी तीन सेवा करायच्या आणि एक वेळा हनुमान चाळीसाचंही पठण करायचं. या चार सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हा नारळ घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावून द्यायचा. आतून बाहेरून कुठल्याही भागात लावा. या उपायाने तुमच्या घरात सदैव लक्ष्मी प्रसन्न राहील, आकर्षित होईल. पण ती नुसती आकर्षित होणार नाही, तर ती खळखळून होईल. पैशांचे बंद झालेले सर्व मार्ग उघडे होतील. घरामध्ये सदैव धन जे आहे ना ते येत राहील. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा येत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.